बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
वेंगुर्ला तालुक्यातील मातोंड येथील स्वयंभू व जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध असलेल्या श्रीदेवी सातेरीचा वार्षिक जत्रोत्सव बुधवार दिनांक 5 नोव्हेंबर रोजी संपन्न होणार आहे. या दिवशी शेकडो भाविक संपूर्ण दिवसभर निर्जळी उपवास धरत श्रीदेवी सातेरी मंदिराभोवती लोटांगण घालून नवस फेडतात. म्हणून ही जत्रा लोटांगणाची जत्रा म्हणून प्रसिद्ध आहे. श्रीदेवी सातेरीचा जत्रोत्सव कार्तिक पौर्णिमा म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमेला दरवर्षी होतो. जत्रोत्सवा दिवशी सकाळपासून ओट्या भरणं, नवस फेडणं आदी कार्यक्रम संपन्न होतात. जत्रोत्सवानिमित्त मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई व फुलांची सजावट करण्यात येते. या जत्रेसाठी जिल्ह्यासहित मुंबई येथील चाकरमानी तसंच गोवा, पुणे, कर्नाटक व विविध भागातून भाविक आवर्जून उपस्थित राहतात. यानंतर रात्री 8 वाजता सवाद्य तरंग देवतांसहित देवीच्या उत्सव मूर्तीचं मंदिरात आगमन झाल्यानंतर रात्री 11 वाजता संपूर्ण दिवसभर निर्जळी उपवास असलेले शेकडो भाविक मंदिराभोवती लोटांगण घालून आपला नवस फेडतात. लोटांगण पाठोपाठ पालखी सोहळा संपन्न होतो व यानंतर गावातील दशावतारी नाट्यमंडळाचा नाट्यप्रयोग संपन्न होऊन या जत्रोत्सवाची सांगता होते. तर या जत्रोत्सवाचा भाविकांनी लाभ घेण्याचं आवाहन समस्त गावकर मंडळी व देवस्थान कमिटी यांच्या वतीने करण्यात आलं आहे.